स्वराली संदीप म्हात्रे आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा बलमा. 14 पळतो या मैदानातला आणि 14 मध्ये 3 गाड्या पळतात, एक गाडी बाद झालेली आहे आणि तिघात सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 14चा निकाल, 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी मायका प्रसन्न कुमारी वेदिका विशाल कोळेकर मायक्का नगर नरवणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. धकटवाडीकरांचा शंकर पळाला आणि नरवणेकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.